मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यात तर हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येतो. हा सण भारतात राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी तिळगुळ वाटून सर्वांना गोड गोड बोलण्याचे आवाहन केले जाते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सिन्नर तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने सिन्नर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गणेशपेठ भागात तिळगुळाचे वाटप करण्यात आले. आकाशगंगेतील ग्रहांना अनुकूल परिस्थितीत ठेवण्यासाठी ग्रहांचा राजा सूर्यग्रहाची या दिवशी पूजा केली जाते. मकर संक्रांत हा सण सौर कालगणनेशी संबंधित आहे. काही माणसांच्या अर्वाच्य भाषेमुळे वर्षभर नको नकोसे झाले असते. सर्वत्र अशांती पसरलेली असते. अशा माणसांना शांत करण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश. ही परंपरा युगानुयुगे आपल्या देशात सुरू आहे. देशात हा सण असाच अबाधित राहावा आणि उत्साहाने साजरा केला जावा या उद्देशाने सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्रित आले होते. त्यांनी सिन्नरची मुख्य बाजारपेठ असलेल्या गणेशपेठ भागातील सर्व व्यापारी वर्गाला तिळगुळाचे वाटप करीत या सणाच्या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोठुरकर, उर्मिला लासूरकर, संतोष भालेराव यांसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नरवासियांना भारतीय जनता पार्टीतर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दर्शन पंढरीनाथ भालेराव, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा चिटणीस. तर भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व सिन्नर शहरवासियांना तिळगुळ वाटपचा कार्यक्रम आहे. तर
तर्फे सर्व सिन्नरकरांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
पार्टीतर्फे सन्नर सिन्नर व सिन्नर तालुक्यावासियांना सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
2021 या सालातील पहिला सण मकर संक्रांत. भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व सिन्नरवासियांना व सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आपलं 20 20 20 20 20 वर्ष संपले आणि खरोखर विषारीच वर्ष होतं हे आपल्याला सगळ्यांनी त्यांनी दाखवून दिलेले. या महामारीच्या संकटात तेवढे आपले जवळचे नातेवाईक बरेच लोक त्या संकटात करोनाने त्यांचे निधन झाले आणि तसे आपल्या पक्षात एक मोठी पोकळी निर्माण झाली. त्यात म्हणजे पदू काका त्यांची आठवण तर क्षणोक्षणाला येते. तसेच आता आपण हे सगळं आपल्या दुःखात आणि सुखात आता हा नवीन वर्षाचा सण आलेला आहे. नवीन वर्ष म्हणजे ते फक्त 2021 असा नवीन वर्ष आपलं हे हिंदूंचं पाडव्याला चालू होते, पण हे कॅलेंडर प्रमाणे आपलं वर्ष आज हे नवीन वर्षाचा पहिला सण आहे आणि या सणाला आपण या सिन्नर तालुक्याला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला एवढी मी अपेक्षा होते. माझा कोठुरकर परिवार आणि सिन्नर तालुका नाशिक जिल्हा चिटणीस म्हणून मी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला एवढं बोलून.
आज मकर संक्रांत वर्षाचा पहिला सण.
2021 हे अतिशय वाईट गेलेलं वर्ष आहे, ज्यामध्ये आले अनेक आप्तेष्ट नातेवाईक सगळे सोयरे हे यांचं निधन झालेलं आहे या कोरोनाच्या काळामध्ये. आणि तो कोरोनाचा काळ संपून आता नवीन वर्षाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अजूनही काही प्रमाणात जरी कोरोना शिल्लक असला तरी त्याची तीव्रता कमी झालेली आहे आणि म्हणून या संक्रांतीचा सण अतिशय उत्साहाने साजरा करण्यासाठी आम्ही सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी आणि गणेश पेठेमध्ये हा साजरा करणार आहोत. प्रत्येकाला आम्ही या ठिकाणी तिळगुळ देऊन त्याला गोड गोड बोलण्याचं या ठिकाणी आम्ही त्याला आव्हान करणार आहोत. आणि भारतीय जनता पार्टीच्या तर्फे हा सण या ठिकाणी याचा आनंद हा सर्व सिन्नरवासियांनी द्विगुणित करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. धन्यवाद.